रामकृष्ण हरी. निरूपणासाठी घेतलेला अभंग हा संत निळोबारायांचा आहे आणि हा अभंग पैठणच्या शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांवरती आहे. सुरुवातीला आपण संपूर्ण अभंग पाहूया. भानुदासाचे कुळी महाविष्णूचा अवतार, आदिक्षेत्री स्थान वस्ती गोदातीर, ओवाळू आरती स्वामी एकनाथा, तुमचे नाम घेता हरे भवभय चिंता. जनार्दनाची कृपा दत्तात्रयाचा प्रसाद, भागवती टीका नारायण आत्मबोध. ब्रह्मा विष्णू महेश ज्यासी छळावया येती, न ढळे ज्याची निष्ठा होसी एकात्मता भक्ती. कावडीने पाणी ज्या घरी चक्रपाणी वाहे, अनन्य भक्ती भावे निळा वंदी त्याचे पाय. आता आपण या अभंगाचं निरूपण पाहूया, भावार्थ पाहूया. संत निळोबाराय म्हणतात, भानुदासाचे कुळी महाविष्णूचा अवतार, आदी क्षेत्री स्थान वस्ती गोदातीर. प्रतिष्ठान नगरीमध्ये शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज होण्यापूर्वी त्यांच्या कुळामध्ये संत भानुदास महाराज होऊन गेलेले आहेत. आणि या संत भानुदास महाराजांचा एवढा उपकार संत समाजावरती, एवढा उपकार वारकऱ्यांवरती की त्यांनी राजा कृष्णदेवरायांनी पंढरपूरच्या विठोबाची मूर्ती विजयनगरला नेली होती. ती मूर्ती संत भानुदास महाराजांनी पुन्हा वापस पंढरपूरला आणलेली आहे. अशा या भानुदासांच्या कुळामध्ये भगवान महाविष्णूचा अवतार झाला, शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांचा अवतार झाला असं संत निळोबाराय म्हणतायत. त्यांच्या वस्तीचे स्थान म्हणजे प्रतिष्ठान नगरी ही आदिकालीन क्षेत्र असून ती गोदावरी नदीच्या काठी वसलेलं आहे. प्रतिष्ठान नगरीला, पैठणला दक्षिणेची काशी म्हटलं जातं. हे एक धर्मपीठ होतं. संत ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांच्या भावंडांचं शुद्धीपत्र घेण्यासाठी सुद्धा पैठण नगरीला चारही भावंड या धर्मपीठात आले होते, जिथं त्यांना शुद्धीपत्र मिळून गेलं होतं आणि धर्मप्रचार करण्याची संपूर्ण मुभा मिळून गेली होती. पुढच्या ओवीमध्ये संत निळोबाराय काय म्हणतात, ओवाळू आरती स्वामी एकनाथा, तुमचे नाम घेता हरे भवभय चिंता. स्वामी एकनाथ महाराज म्हणजे माझे स्वामी, माझे मालक जे एकनाथ महाराज आहेत त्यांची मी आरती ओवाळतोय, भक्तिभावाने आरती ओवाळतो आहे. त्यांचं नाव घेताना, तुमचं नाव घेताना हरे भवभय चिंता, तुमच्या केवळ नामाचा जप केल्यामुळे जन्म मरणाच्या भयातून मुक्ती मिळते. चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून फिरण्याची चिंता आमची संपून जाते आणि आम्ही मोक्षाच्या मार्गावरती अग्रेसर होतो, असे संत निळोबाराय म्हणत आहेत. यापुढच्या ओवीमध्ये संत निळोबाराय म्हणत आहेत, जनार्दनाची कृपा दत्तात्रयाचा प्रसाद, भागवती टीका नारायण आत्मबोध. शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांचे गुरु जनार्दन स्वामी आणि या जनार्दन स्वामींची अखंड कृपा शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांवरती आहे आणि साक्षात दत्तात्रय महाराजांचा प्रसाद संत एकनाथ महाराजांना लाभला आहे. आणि हा प्रसाद लाभल्यामुळे भागवत धर्माची, वारकरी संप्रदायाची गोडी अवीट अशी गोडी संत एकनाथ महाराजांनी निर्माण केली आणि नारायणाने भगवान महाविष्णूंनी दिलेला आत्मबोध त्यांनी आपल्याला सांगितलेला आहे. यापुढच्या ओवीमध्ये संत निळोबाराय म्हणतात, ब्रह्मा विष्णू महेश ज्यासी छळावया येती, न ढळे ज्याची निष्ठा होसी एकात्मता भक्ती. म्हणजे साक्षात ब्रह्मा विष्णू आणि महेश ज्यांना छळण्यासाठी येतात, ज्यांची परीक्षा घेण्यासाठी येतात असे ते शांती ब्रह्म महाराज. परंतु समोर एवढा मोठा परीक्षक उभा राहिलेला असताना देखील शांती ब्रह्म संत एकनाथ महाराजांची निष्ठा कधीही ढळली नाही, ढळत नाही. त्याचं नाव आहे शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज. शांती ब्रह्म संत एकनाथ महाराजांनी एकात्मतेने आणि भक्तिभावानी या तीनही देवांशी नातं जोडलेलं आहे. परमेश्वराशी नातं जोडलेलं आहे, ब्रह्मा विष्णू महेशाशी नातं जोडलेलं आहे. भक्तिभावानी ते त्यांना शरण गेलेले आहेत आणि त्यांची भक्ती करीत आहेत. अभंगाच्या शेवटी संत निळोबाराय म्हणतात, कावडीने पाणी ज्या घरी चक्रपाणी वाहे, अनन्य भक्तिभावे निळा वंदी त्याचे पाय. शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांच्या घरी श्रीखंड्या या रूपाने साक्षात विठ्ठलानी पाणी भरलेलं आहे. चक्रपाणी म्हणजे विठ्ठल महाविष्णू यांनी पाणी भरलेलं आहे. अखंड दोन तप म्हणजे चोवीस वर्ष श्रीखंड्यांनी भगवान महाविष्णूंनी विठ्ठलांनी पांडुरंगांनी ज्यांच्या घरी पाणी भरलं, स्वतः कावडीने पाणी आणून भरलं, केरसुनी केली, झाडलोट केली, असे ते माझे परमपूजनीय माझे आदरणीय संत शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज आहेत. म्हणून शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांच्या राहत्या वाड्याचं, आतल्या नाथाचं दर्शन घेतल्याशिवाय वारकऱ्यांचं पान हलत नाही. शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांचा राहता वाडा म्हणजे आतला नाथ येथे जाऊन ज्यावेळेस आपण संत एकनाथ महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेतो त्यावेळेस आपल्याला अपूर्व अशा शांतीचा आपल्याला अनुभव येतो, शांत वातावरणाचा अनुभव येतो, आपली चित्तवृत्ती शांत होत आहेत आणि परमेश्वराकडे आपण ओढले जात आहोत, भक्तीच्या वाटेवरती आपण लागलो आहोत, मोक्षाच्या वाटेवरती लागलो आहोत, असा आपल्याला प्रसन्न चित्त, असा समाधानी, असा शांत अनुभव यायला लागतो. अनन्य भक्तिभावे निळा वंदी त्यांचे पाय. स्वतः निळोबाराय अनन्य भक्तीने पायावर डोकं ठेवून वंदन करीत आहेत. संत निळोबारायांचा हा अभंग संत भानुदास महाराज, संत एकनाथ महाराज आणि त्यांच्या वंशातील संत परंपरेचं महत्त्व सांगतो आहे. परमेश्वराशी, विठ्ठलाशी, पांडुरंगाशी निस्वार्थ भक्तिभाव आपण जोडला पाहिजे आणि असा भक्तिभाव जोडल्यानंतर भौतिक आणि आध्यात्मिक आयुष्यातील आपल्या अडचणी दूर होत जातात, असा अनुभव संत निळोबाराय इथं सांगतायत. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.